नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं YouTube channel B K M P C स्टडीमध्ये. तर मित्रांनो, नवीन जाहिरात निघालेली आहे आणि ही जाहिरात आरोग्य विभाग, राष्ट्रीय आरोग्य अभियान, जिल्हा एकात्मिक आरोग्य व कुटुंब कल्याण सोसायटी पुणे अंतर्गत आहे. तर मित्रांनो, पूर्ण तुम्हाला माहिती सांगणार आहे, तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. तर मित्रांनो, पुढची तुम्हाला नोटिफिकेशन जे आहे, जे विद्यार्थी गव्हर्नमेंट जॉबची तयारी करत आहेत त्यांच्यासाठी मित्रांनो खूप जाहिराती आपण कव्हर केलेल्या आहेत आणि नंतरही कव्हर करणार आहोत. तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नंतरचे मित्रांनो तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. तर पहा मित्रांनो, हिंदू हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना अंतर्गत कंत्राटी तत्वावर ही जी आहे ती रिक्त पदांची भरती होणार आहे. तर जी मित्रांनो पद आहे तर वैद्यकीय अधिकारी आणि जे ज्या विद्यार्थ्यांचं मित्रांनो M B B S, G N M, B S C किंवा बारावी प्लस सायन्समध्ये झालेला आहे त्या विद्यार्थ्यांसाठी मित्रांनो एक चांगली संधी आहे. तर पहा, वैद्यकीय अधिकारी याच्यासाठी मित्रांनो एम बी बी एस आणि याच्यामध्ये मित्रांनो नोंदणी करत असलं पाहिजे. तर आणि मित्रांनो हा उमेदवार जर अर्हताधारक उमेदवार जर उपलब्ध नसेल एम बी बी एसचा तर मित्रांनो त्यासाठी बी एम एस अर्हताधारक उमेदवार घेण्यात येतील आणि बी एम एस अर्थ अर्हताधारकाकरिता मित्रांनो एम सी I am नोंदणी करत असावे. तर पहा, इथे जे अर्हता आहे तर एम बी बी एस अर्हताधारक जे पेमेंट आहे त्यांच्यासाठी साठ हजार आहे आणि बी एम एससाठी जे प्रतिमहा रुपये मित्रांनो यांच्यासाठी पंचवीस हजार मानधन आणि मित्रांनो कामाधारित मोबदला पंधरा हजार म्हणजे जवळपास चाळीस हजार. तर एम बी बी एस अर्हताधारकांसाठी जी वयोमर्यादा आहे तर सत्तर वर्षापर्यंत आहे आणि वय वर्ष साठ नंतरच्या उमेदवारांसाठी मित्रांनो जिल्हा शल्य चिकित्सक उमेदवारांकडे शारीरिकदृष्ट्या प्रा पात्र असल्याचा जे आहे ते क्रायटेरिया आहे. आणि बी एम एस अर्हताधारक उमेदवारांकरिता खुल्या वर्गासाठी अडतीस वर्ष आणि मागासवर्गीय उमेदवारांसाठी मागास प्रवर्गातील उमेदवारांसाठी त्रेचाळीस वर्ष असेल. तर याच्यासाठी मित्रांनो टोटल ज्या जागा आहेत त्या टोटल जागा चौऱ्याण्णव आहेत मित्रांनो, चांगल्या जागा आहेत. आणि स्टाफ नर्ससाठी मित्रांनो G N M B S C nursing M N C कौन्सिलकडील नोंदणी अनिवार्य आहे यांच्यासाठी. तर स्टाफ नर्ससाठी मित्रांनो तर त्याच्यासाठी प्रतिमहा जे मानधन आहे ते वीस हजार रुपये आहे आणि खुल्या प्रवर्गाकरिता अडतीस वर्षापर्यंत आहे आणि मागास प्रवर्गाकरिता त्रेचाळीस वर्ष आहे यांच्यासाठी मित्रांनो जे वयोमर्यादा आहे ती. आणि याच्यासाठी मित्रांनो जे पदे आहे ते अठ्ठ्याहत्तर पदे आहेत, ते कोण चांगले पदे आहेत. तर बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी यांच्यासाठी मित्रांनो पुरुषासाठी ह्या जागा आहेत. तर याच्यासाठी बारावी सायन्समध्ये असलं पाहिजे तुम्हाला आणि प्लसमध्ये पॅरामेडिकल बेसिक ट्रेनिंग कोर्स आणि मित्रांनो याच्यासाठी सॅनिटरी इन्स्पेक्टर म्हणजे ऑरमध्ये दिलेलं आहे. तर sanitary inspector course from government institute or government recognised university. तर याच्यासाठी पेमेंट तुम्हाला अठरा हजार रुपये आहे. आणि याच्या ज्या टोटल जागा ज्या आहेत त्या सत्त्याण्णव मित्रांनो जागा आहेत. याच्याही चांगल्या मित्रांनो जागा आहेत आणि एक चांगली संधी आहे.
तर अटी व शर्ती दिलेल्या आहेत. याच्यामध्ये पहा तुम्ही, वरील पदे ही कंत्राटी स्वरूपाची व एकत्रित मानधनाची असून त्यांचा कालावधी हा दिनांक एकोणतीस सहा दोन हजार चोवीसपर्यंतचा राहील. तर मित्रांनो, इथे अटी व शर्ती तुम्ही पूर्ण वाचून घेऊ शकता आणि महत्त्वाचं जे पॉईंट आहे ते आपण क्लिअर करणार आहोत. तर याच्यासाठी पहा मित्रांनो, वैद्यकीय अधिकारी एम बी बी एस ही पदे मुलाखती घेऊन भरण्याकरिता खालील गुणांकन पदाचा अवलंब करण्यात येईल. तर ही तुम्हाला गुण पद्धत दिलेली आहे, याच्यानुसार तुम्हाला चालायचं आहे. आणि संबंधित उमेदवारांनी अनुभव प्रमाणपत्रामध्ये नमूद केलेल्या कालावधीसाठी संबंधित संस्थांनी अदा केलेल्या मानधनाची पावती व बँक स्टेटमेंट जोडणे आवश्यक आहे. मित्रांनो, हाही महत्त्वाचा पॉईंट आहे. आणि टोटल एक्सपिरियन्ससाठी दहा मार्क्स मॅक्झिमम आणि एकूण गुण जे आहेत ते पन्नास गुण आहेत. आणि स्टाफ नर्स व बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी यांच्यासाठी पुरु बहुउद्देशीय कर्मचारी पुरुष या पदाकरिता अर्ज ऑनलाईन पद्धतीने मागून गुणांकन पद्धतीने खालीलप्रमाणे निवड प्रक्रिया जी आहे राबवण्यात येईल. तर यांच्यासाठी मित्रांनो जो क्रायटेरिया आहे, जो जी निवड प्रक्रिया मित्रांनो असे गुण त्याच्यासाठी मित्रांनो मोजले जातील. आणि हे जे गुण आहेत मित्रांनो ते एकूण गुण शंभर गुणांचा मित्रांनो ते क्रायटेरिया ठरवतील. आणि संबंधित पदाशी निगडीत अनुभव याच्यासाठी मित्रांनो प्र प्रत्येक ह्याच्यासाठी गुण दिलेले आहेत येथे, हे तुम्ही पाहून घेऊ शकता. तर सदरची जे पदे आहेत राज्य शासनाची नियमित पदे नसून पूर्णतः कंत्राटी तत्वावर आहेत. तर याच्यासाठी मित्रांनो महत्त्वाचं पहा, इच्छुक उमेदवारांनी अकरा तीन दोन हजार चोवीस ते दिनांक सव्वीस तीन दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजेपर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करावा. अर्जासोबत जन्मतारीखाकरिता हे जे मित्रांनो तुम्हाला डॉक्युमेंट दिलेले आहे ते पूर्ण तुम्ही वाचून घ्या. आणि याच्यासाठी मित्रांनो पूर्ण तुम्हाला माहिती दिलेली आहे. सध्याचा पासपोर्ट साईज फोटोसह सोबत जोडलेले लिंक, तर हे तुम्हाला संकेतस्थळ दिलेलं आहे, याच्यावर वर जाऊन अर्ज सादर करावा मित्रांनो. तर हे तुम्हाला पूर्ण डॉक्युमेंट इथे दिलेले आहेत, व्यवस्थित तुम्ही वाचून घ्या. तर अर्जासोबत खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी मित्रांनो तीनशे रुपये फीस असेल आणि मागास प्रवर्गाच्या उमेदवारांसाठी रुपये दोनशे रुपये फीस राहील. सदरचे शुल्क दिलेल्या सॉफ्टवेअर प्रणालीमधून गेटवे पेमेंट सिस्टीम हे पूर्ण तुम्हाला माहिती दिलेली आहे. शुल्क भरण्याकरिता डी डी अथवा रोख रकमेची गरज नाही. तर मित्रांनो ही पूर्ण जी आहे ही माहिती तुमच्यासाठी जेवढी माहिती मित्रांनो उपयोगाची आहे ती तुम्हाला दिलेली आहे. आणि अर्ज मित्रांनो नक्की अर्ज भरा आणि मित्रांनो एक चांगली संधी आहे. तर तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. तर धन्यवाद मित्रांनो.